नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2025मधील होळी ही 13 मार्च रोजी आहे. होळी हा सण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडता सण आहे. हिंदू पंचांगानुसार होळी ही फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा देखील म्हटले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी कधी साजरी करावी, 13 तारखेला की 14 तारखेला, होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टक चालू झाल्यानंतर कोणती कामे करू नयेत, होळाष्टक शुभ आहे की अशुभ, त्याचबरोबर धुलिवंदन दिवशी चंद्रग्रहण आहे तर चंद्रग्रहणाविषयीचे काही नियम आहेत ते आपण पाळावेत का, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. 2025मधील होळी ही गुरुवार 13 मार्च रोजी आहे. पौर्णिमा तिथी ही गुरुवारी सकाळी 10:35 पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि शुक्रवारी दुपारी 12:23 पौर्णिमा तिथी संपेल. तर आपल्याला याच दिवशी Holika Dahan करायचे आहे. होळी दहन करण्याचा शुभ मुहूर्त हा 13 तारखेला रात्री 11:26 ते 12:30 आहे. या शुभ मुहूर्तावर आपण Holika Dahan करावे. तसे पाहिले तर होळी ही प्रदोष काळातच दहन केली जाते. आपण प्रदोष काळात Holika Dahan केले तरी चालेल, कारण या दिवशी सकाळी 10:35 पौर्णिमा चालू होणार आहे. तर तुम्ही सायंकाळच्या वेळी प्रदोष काळात Holika Dahan केले तरी देखील चालेल. बऱ्याच वेळेला आपण उदय तिथीनुसार पौर्णिमा तिथी आणि अमावस्या तिथी ग्राह्य धरतो. तर शुक्रवारी सकाळी पौर्णिमा तिथी आहे. 14 मार्चला देखील आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये Holika Dahan केले तरी देखील चालेल. जे कोणी पौर्णिमेचे सत्यनारायण करते त्यांनी 13 मार्चला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण केले तरी देखील चालेल किंवा शुक्रवारी सायंकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायणची पूजा केली तरी देखील चालेल. आपल्याला ज्यावेळी शक्य आहे आपण या 2 दिवसामध्ये कधीही सत्यनारायण करू शकता. होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टकामध्ये कोणते नियम पाळावेत, कोणती कामे करू नयेत. तर हे होळाष्टक कधीपासून सुरू होते, तर होळी पौर्णिमेच्या अगोदर 8 दिवस होळाष्टक सुरू होते. 7 मार्चपासून होळाष्टक सुरू झाले आहे. होळाष्टक सुरू झाल्यापासून होळी पौर्णिमेपर्यंत कोणतेही शुभकार्य केली जात नाही. लग्नाची बोलणी करणे, साखरपुडा, लग्न, डोहाळे जेवण, लहान मुलांचे नामकरण समारंभ, जावळू, गृहप्रवेश, त्याचबरोबर नवीन वस्तू, गाडी, फ्लॅट, जमीन, नवीन व्यवसायाची सुरुवात या होळाष्टकामध्ये करू नये. ज्या शुभ गोष्टी असतात त्या या 8 दिवसामध्ये करू नये असे मानले जाते. म्हणजे तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर या होळाष्टकात करू नये. कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर ते तुम्ही धुलिवंदन नंतरच करावे. धर्मशास्त्रानुसार होळाष्टक हे कोणत्याही शुभ कार्य करण्यासाठी अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार देखील होळाष्टक हे अशुभ मानले जाते, कारण होळाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजे फाल्गुन शुक्ल अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचे उग्र रूप असते. त्यामुळे या कारणाने या काळामध्ये मानवाचे मस्तिष्क म्हणजे मानवाचे डोके हे सर्व शंका, विकार आणि द्विधा मनस्थितीने त्रस्त असते.
त्यामुळे आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून या 8 दिवसामध्ये कोणतेही शुभकार्य किंवा कोणतेही निर्णय घेतले जात नाहीत. होळाष्टकामध्ये हे नियम पूर्वीपासून पाळले जातात. ज्यांना हे नियम पाळायचे आहेत ते पाळू शकतात. जे या गोष्टी मानतात त्यांनी जरूर हे नियम पाळावेत. पण ज्यांना हे नियम पटत नाहीत त्यांनी नाही पाळले तरी चालेल, त्यांच्या मर्जीनुसार ते करू शकतात. होळाष्टकाविषयी एक कथा आहे. होळाष्टकाच्या 8 दिवसामध्ये हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादाला भगवान विष्णूंची भक्ती सोडण्यासाठी अनेक प्रकारे त्रास दिला, अत्याचार केले, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पण भक्त प्रल्हादाने भगवान विष्णूंची भक्ती सोडली नाही, ते त्यांच्या भक्तीत तल्लीन राहिले. भक्त प्रल्हादाचा जीव वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला. होळी पौर्णिमेच्या दिवशी भक्त प्रल्हादाचा जीव वाचवून त्यांनी हिरण्यकश्यपचा वध केला. म्हणून या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर आपण या होळाष्टकामध्ये कोणती कामे करावीत? या होळाष्टकामध्ये आपण गरीब गरजूंना धान्य, कपडे यांचे दान करावे. यामुळे तुमची एखादी इच्छा पूर्ण होईल. होळाष्टकामध्ये नामस्मरण केल्याने, जप केल्यामुळे तुम्हाला शुभ फलाची प्राप्ती होते. होळाष्टकाच्या दरम्यान आपण विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा यांचे पठण करावे. त्याचबरोबर आपण महामृत्युंजय मंत्राचाही जप करावा. होलाष्टकामध्ये पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. महाराष्ट्रामध्ये हा एक करिदिन म्हणून पाळला जातो. त्याचबरोबर उत्तर भारतामध्ये या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. तर या धुलिवंदना दिवशीच चंद्रग्रहण आहे. तर हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही. त्यामुळे गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती किंवा काही धार्मिक विधी करणार असाल तर त्यासाठी आपण चंद्रग्रहणासाठी असणारे नियम पाळण्याची आवश्यकता नाही, कारण हे ग्रहण आपल्याला भारतातून दिसणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टकामध्ये कोणते नियम पाळावेत, कोणते कार्य करू नये याविषयी माहिती पाहिली. त्याचबरोबर होळी दहन कधी करावे, त्याचबरोबर चंद्रग्रहणाविषयी कोणते नियम पाळावेत याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.